नमस्कार, मराठी रेसिपीमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून एक खास रेसिपी घेऊन आलोय. आज आपण तिरंगा पुरी बनवतोय. चला तर मग सुरुवात करूया या अनोख्या रेसिपीला. तर ही पुरी बनवण्यासाठी सगळ्यात आधी इथे मी तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतले. जितक्या पुरी आपल्याला बनवायचे तेवढं पीठ घ्यायचं आणि याचे समान भाग करायचे. यानंतर प्रत्येक वाटीमध्ये मी एक एक चमचा बेसन घातले. यामुळे पुऱ्यांची चव खूप छान लागते. यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक एक चमचा रवा. रव्यामुळे पुऱ्या ज्या आहेत त्या खुसखुशीत बनतात. म्हणजे बनवून आपण पुऱ्या कितीही वेळ ठेवल्या तरी त्या मऊ पडत नाहीत. पुऱ्या मऊ पडू नयेत यासाठी आपल्याला यामध्ये एक एक चमचा रवा वापरायचा आहे. यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये मी एक चमचा ओवा घेतलाय. गरजेनुसार ओवा आपण इथे घालणार आहे. थोडा हातावरती बारीक करून यामध्ये मी ओवा घातलाय. अर्धा चमचा ओवा इथे मी वापरलेला आहे. यानंतर एका वाटीमध्ये मी केशरी कलर घातलेला आहे. चिमूटभर कलर वापरायचा आहे आणि एका वाटीमध्ये मी हिरवा कलर घातलेला आहे. कलरचं जे प्रमाण आहे हे खूप कमी ठेवायचं आहे. फक्त चिमूटभर खायचा कलर आपल्याला वापरायचा आहे. आता हे चमच्याने एकसारखं मिक्स करून घ्यायचं. यानंतर ह्या वाट्या मी बाजूला ठेवते. इथे मी एक एक करत आपण याची कणिक तयार करून घ्यायची. सुरुवातीला इथे पांढऱ्या रंगाची म्हणजे सिंपल जी आपली नेहमीची कणिक असते तीच तयार करतोय. आता यामध्ये आपण एक चमचा तेल घालायचं. तेल थंड आहे, थंड तेल वापरायचं. हाताने एकसारखं मिक्स करून घेऊया. यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आपल्याला घट्ट कणिक मळून घ्यायचे. पुऱ्यांची कणिक ही घट्ट असावी, चपातीसारखी मऊ कणिक नाही बनवायची, थोडी घट्टच ठेवायची आहे. ही आता एका मी एका वाटीमध्ये बाजूला ठेवते. यानंतर अशाच पद्धतीनं आपण दुसऱ्या वाटीतील पीठ सुद्धा मळून घ्यायचं आहे. यामध्ये सुद्धा एक चमचाभर तेल घालायचं. हाताने छान मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालत याची सुद्धा आपण घट्ट कणिक तयार करून घेऊया.
एकाच वेळी जास्त पाणी वापरायचं नाही, थोडं थोडं पाणी घालायचं. ही सुद्धा कणिक इथं मी मळून ठेवली, ही पण आपण बाजूला ठेवूया. आता आपण शेवटच्या या तिसऱ्या वाटीतील कणिक सुद्धा मळून घ्यायची. यामध्ये सुद्धा मी एक चमचाभर तेल घालते. थोडं थोडं पाणी घालत अशाच पद्धतीने ही सुद्धा कणिक तयार करून घ्यायची. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन रेसिपींसाठी आपल्या मराठी रेसिपी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही सुद्धा कणिक इथं तयार करून घेतली. आता ही बाजूला ठेवूया. आता यावर झाकण लावून दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपल्याला कणिक भिजू द्यायचे. पंधरा मिनिटांनंतर आपण पुऱ्या तयार करून घेऊया. कणिक छान भिजली आहे. आता ह्या वाट्या आपण बाजूला ठेवूया. याचे गोळे करून घेऊया. छोटे छोटे गोळे तयार करायचे आहेत. तर तुम्ही आज स्वातंत्र्य दिना दिवशी कोणती रेसिपी केलीत हे मला कमेंटमध्ये सांगा. अशाच पद्धतीनं मी सर्व गोळे तयार करून घेतले. आता आपण पुऱ्या लाटून घ्यायचे. तर यासाठी इथं मी केशरी रंगाचा एक गोळा, पांढरा एक गोळा आणि हिरव्या रंगाचा एक गोळा घेतला. यासाठी सांगितलं की छोटे छोटे गोळे तयार करायचे. तीन गोळ्यांची मिळून आपण Puri बनवणार आहे. दोन्ही बाजूनी याला असं एकत्र करायचं. वरून हाताने थोडासा दाब द्यायचा आणि पिठामध्ये बुडवून आपण याची मोठी Puri लाटून घ्यायची. पिठाऐवजी तेलाचा वापर केला तरी चालेल. अगदी हलक्या हाताने आपल्याला पुऱ्या लाटायचे. दिसायला जितक्या सुंदर या पुऱ्या दिसतात, खायला सुद्धा स्वादिष्ट लागतील. आता आपली Puri लाटून झाली. आता एकसारखा आकार येण्यासाठी इथे मी एक वाटी घेतली. वाटीच्या मदतीने याला आपण कट करून घ्यायचं.
बघू शकताय Puri किती छान दिसते. अशा कट करून घेतल्यामुळे सर्व पुऱ्या एकाच आकाराच्या होतात, दिसायला खूपच सुंदर दिसतात. अशाच पद्धतीने मी बाकीच्या पुऱ्या तयार करून घेतल्या. आता या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. यासाठी गॅसवरती एका कढईमध्ये तेल कडक गरम करून घ्यायचं. यानंतर गॅसचा फ्लेम कमी करायचा आणि मग आपल्याला यामध्ये एक एक Puri सोडून तळून घ्यायचे. Puri तेलामध्ये सोडल्यानंतर उलटण्याने असं थोडंसं वरून दाब द्यायचा, यामुळे पुऱ्या फुगतील. पुऱ्या तळत असताना तेल चांगलं गरम झालेलं असावं. यानंतर कमी गॅसवरती आपल्याला पुऱ्या तळून घ्यायचे आहेत. बघू शकताय किती छान दिसते Puri. अशाच पद्धतीनं बाकीच्या पुऱ्या पण मी तळून घेते. तर ही होती आपली स्वतंत्र दिन विशेष तिरंगा पुरी रेसिपी. तिरंगा पुऱ्या बनवून आपला स्वतंत्र दिन अधिकच खास बनवा. अशाच एका छानशा रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.